बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील बर्डी शिवार येथे रविवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास झालेल्या एका दुर्दैवी घटनेत विजेचा शॉक लागून शेतकरी रामराव ओंकार मोगरे वय वर्ष पंचेचाळीस यांचा मृत्यू झाला आहे. मोगरे हे त्यांच्या शेतात मका पेरणीसाठी गेले असताना दुसऱ्या शेतकऱ्याने त्यांच्या शेतातून नेलेल्या वीज जोडणी केबलचा संपर्क होऊन हा अपघात घडल्याची प्राथमिक तपासातून समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच महावितरणाचे अधिकारी घनश्याम कुंभारे यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. त्यांच्या माहितीनुसार या दुर्घटनेचा अंतिम अहवाल नाशिक येथील विद्युत निरीक्षकांच्या तपासणीनंतर सटाणा पोलिसांकडे दिला जाणार असल्याचे कुंभारे यांनी सांगितले. दरम्यान सटाणा ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. पोलीस अधिकारी दत्तात्रय राऊत, अतुल बोरसे, पोलीस हवालदार गणेश सोनवणे, गजानन गोटमवाड, जितेंद्र बोरसे आदींनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. रामराव मोगरे यांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तपासणीनंतर त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गावात हळहळ व्यक्त होत असून निष्काळजीपणामुळे घडलेल्या या घटनेची कसून चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाडे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.